सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने रस्ता सुरक्षा सप्ताह यशस्वी राबवला. सार्वजनिक बांधकाम उपविभाग मूर्तिजापूरच्या वतीने 36वा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह 2025 यशस्वीरित्या राबवण्यात आला आहे. यामध्ये मूर्तिजापूर उपविभागातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जनजागृती केली आहे. सार्वजनिक बांधकाम उपविभाग मूर्तिजापूर यांच्या वतीने 24 जानेवारी रोजी सकाळपासूनच या उपविभागातील सर्व अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी मूर्तिजापूर आणि बार्शीटाकळी तालुक्यात रस्ता सुरक्षा जनजागृती सप्ताह यशस्वीरित्या राबवला आहे. यामध्ये उपविभागीय अधिकारी राजेश नवलकार, शाखा अभियंता आकाश आगरकर, शाखा अभियंता प्रियांक पटेरिया, संजय चव्हाण, तुषार सुलताने, श्री अग्रवाल, श्री सोनकुसरे व इतर सर्व कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय सुरक्षा रस्ता अभियान यशस्वीरित्या राबवला आहे. यामध्ये शासकीय कार्यालय, बस स्थानक, शैक्षणिक संस्था, बाजारपेठ, ऑटो स्टँड इत्यादी ठिकाणी त्यांनी अभियान राबवले आहे. या ठिकाणी जनजागृती केली आहे. त्यांच्या या जनजागृतीला लोकांनी उत्तम प्रतिसाद दिला आहे, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम उपविभाग मूर्तिजापूर येथील सूत्रांनी दिली आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.